नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक आणखी नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे दुसरा प्रस्ताव. आप्पासाहेब यांच्या घरासमोर मोठा मांडव घातला होता. त्यांच्या मुलीचं वसुधाचं गोरज मुहूर्तावर लग्न होतं. दुपारचे 3 वाजता गुरुजी मंडपात आले. आतमध्ये वसुधाची आई मालतीबाई आणि तिच्या मैत्रिणी वसुधाची तयारी करत सुरुवात केली होती. मालतीबाई म्हणाल्या, वसुधा जा, प्रथम देवाला नमस्कार करून ये, मग आपण तयारीला लागू. वसुधाने मनोभावे देवाला नमस्कार केला आणि परत आईजवळ येऊन बसली. तेवढ्यात मंडपात काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आला. आत कुणालाच काही कळलं नाही. इतक्यात आप्पासाहेब आणि वसुधाचा दादा शंतनू आत आले. काही करू नका, थांबा, आप्पा म्हणाले. काय झालं? मालतीबाईंनी विचारलं. आप्पासाहेब थोडा वेळ शांत उभे राहिले. बातमी चांगली नाही. जतीन सकाळी 10 वाजता बाहेर निघाला. सोपानरावनी त्याला अडवलं. अरे तू नवरदेव आहेस, तू कशाला बाहेर जातोस? पण तो स्कूटर घेऊन गेला, अद्याप परत आला नाही. शोध घेत आहोत असा सोपानरावांचा निरोप आहे. घरातली सगळी मंडळी गडबडली. वसुधा एकदम खाली बसली. तिच्या मैत्रिणी तिच्या शेजारी बसल्या. 5 वाजले. इतक्यात मंडपासमोर एक कार उभी राहिली आणि त्यातून जतीनचे मामा, मामी आणि धाकटा भाऊ श्रीरंग खाली उतरले. ते अगदी जड पावलाने आप्पांच्या समोर आले. त्यांचे डोळे भरून आले होते. आप्पासाहेब, आप्पासाहेब, घात झाला, घात झाला, मामा म्हणाले. आप्पांनी मामांच्या खांद्यावर हात ठेवला. मामा, काय झालं? तुम्ही एवढे काय गडबडला? मामांनी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात घरातली सर्व मंडळी मांडवात जमली. आप्पासाहेब, जतीनने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. काय? आप्पा जोरात ओरडले. मंडपातली सगळी मंडळी सैरभैर झाली. कुणालाही काय करावं सुचेना. पाठीमागे उभी असलेली वसुधा आई ग असे म्हणत चक्कर येऊन पडायला लागली. तिच्या मैत्रिणीने तिला अलगद धरलं. कोणतरी पाणी आणून तिच्या शरीरावर शिंपडलं. सारा मंडप शांत बसला होता.
लग्नासाठी आलेली मंडळी हळूहळू आपल्या घरी परतली. सगळे घर एकदम शांत झालं. घरी आप्पा, आई, वसुधा आणि शंतनू एवढेच उरले. कुणीच काही जास्त बोलत नव्हते. साऱ्यांवर मोठा आघात झाला होता. पोलीस येऊन चौकशी करून गेले होते. सकाळचे 11 वाजलेले. शंतनू कामावर गेलेला होता. तेवढ्यात एक पाकिट पोस्टमनने वसुधाकडे दिले. पाकिटावर तिचं नाव होतं. तिला आश्चर्य वाटलं. आपल्याला कोणी पत्र पाठवलं असा विचार करीत तिने पाकिट फोडले. वसुधा, आपला विवाह ठरल्यानंतर आपली 2 वेळा भेट झाली, परंतु मोकळेपणे बोलण्याची संधी मिळाली नाही. परंतु सत्य हे सत्यच असतं आणि ते केव्हा तरी सांगणं आवश्यक असतं. 5-6 वर्षापूर्वी माझं पोट दुखायला लागलं. विविध तपासण्या झाल्यावर कळलं की माझ्या पोटात कॅन्सरची बाधा झाली आहे. मी तपासणी करून घेतल्या. डॉक्टरांनी सांगितलं की कॅन्सर अगदी प्राथमिक अवस्थेत आहे, तो बरा होईल. त्यानुसार त्यांनी माझ्यावर उपचार केले आणि मी बरा झालो. नंतर 3-4 वर्षे काहीच त्रास झाला नाही. त्यानंतर पुन्हा त्रास झाला. डॉक्टरांनी उपचार केले, माझी तब्येत सुधारली. आता पुन्हा त्रास होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे माझ्या विवाहाचा विचार घरात सुरू झाला. माझी तयारी नव्हती, पण साऱ्यांचं म्हणणं पडलं की मी पूर्ण बरा झालो आहे, काळजी करू नये. सर्वांच्या आग्रहाखातर मी तयार झालो. 4 महिन्यापूर्वी आपला विवाह ठरला. सर्व तयारी झाली, आमंत्रण गेली, परंतु 2 आठवड्यापूर्वी माझ्या पोटात पुन्हा दुखू लागलं. मला शंका आली. कुणालाही न सांगता मी तपासण्या करून घेतल्या. तपासणीचा अहवाल आला होता, कॅन्सरचा पुन्हा उद्रेक झाला आहे. मी विचारात पडलो. असा वारंवार त्रास झाल्यावर माझं आयुष्यामध्येच केव्हा तरी संपून जाईल. अशा परिस्थितीत माझ्या पत्नीचं काय होईल? तिने आयुष्यभर काय करायचं? मी खूप विचार केला. आपला विवाह रद्द करायला कोणी संमती देणार नाही मला ठाऊक होतं. तुमचे आयुष्यभर होरपळ होऊ नये असं मला वाटतं. संसारातून असा अर्ध्यातून मी निघून जाणार हे मला कळत असतानाही तुमच्याशी विवाह करून तुम्हाला आयुष्यात दुःखी करणं मला पटलं नाही. यास्तव मी विचारपूर्वक माझं आयुष्य संपविण्याचा निर्णय घेतला आहे. माझ्याशी ठरलेल्या बंधनातून मी तुम्हाला मुक्त करीत आहे. माझ्या मृत्यूचं दुःख फार वाटून घेऊ नका. तुमचं आयुष्य मुक्तपणे आणि आनंदाने जगा. योग्य वर निवडून विवाह बंधनात अडका. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुमचा होऊ न शकलेला जतीन.
वसुधानं आलेलं पत्र वाचलं. आईने वाचलं, आप्पांनी वाचले. त्यांनी ते पत्र जतीनच्या बाबांना दाखवलं. पोलिसांनी पाहिलं. जतीनच्या मृत्यूबाबत पोलिसांना असलेला संशय दूर झाला. जतीनचे कुटुंब संशयमुक्त झाले. सगळं शांत झालं. सर्वजण नित्याच्या उद्योगाला लागले. असे 2-3 महिने गेले. एक दिवस शंतनू म्हणाला, ताई, तू किती दिवस अशी शांत बसणार? मागे तू परीक्षेची तयारी करीत होतीस. बँकेच्या परीक्षेची तयारीला बसायचं होतं. अजून वेळ गेलेली नाही. परीक्षा झाल्या नाहीत. मला वाटतं तू तयारीला लागावं. जे झालं ते दुःखदायकच आहे, पण आपल्याला त्या परिस्थितीतून बाहेर पडायला हवं ना. अगं अवघं आयुष्य समोर उभं आहे. वसुधाने दादाकडे पाहिले. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. दादांचे बोलणे आणि त्याच्या मायेचा स्पर्श तिला आधार देऊन गेला. दादा, तू सांगितल्याप्रमाणे मी परीक्षेची तयारी करते. श्रीरंग बँकेत शिरला. गृहकर्जाबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे ना? मग वरच्या मजल्यावर जा, तिथे एक मॅडम बसतात, त्या तुम्हाला मदत करतील. काउंटरवरच्या व्यक्तीने श्रीरंगला उत्तर दिलं. श्रीरंग तेथेच बाजूला असलेल्या जिन्यानं वरच्या मजल्यावर गेला. समोर एक महिला संगणकावर काम करीत होती. तिला पाहता श्रीरंग दचकला. तुम्ही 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 काय झालं? या बसा, ती महिला म्हणाली. श्रीरंग थोडा वेळ शांत बसला. मॅडम, तुम्ही मला ओळखण्याची शक्यता नाही, कारण 2 वर्षापूर्वी आपण एकदाच भेटलो होतो, पण मी तुम्हाला ओळखतो. कोण तुम्ही? तिने विचारलं. मी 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 जतीनचा धाकटा भाऊ श्रीरंग. वसुधा एकदम गडबडली. तिच्या डोळ्यासमोर मागचं सारं दृश्य सरकलं. श्रीरंग म्हणाला, माफ करा, जतीन गेल्यानंतर आमचं सारं कुटुंब फारच अवघडलेल्या परिस्थितीत होतं. पण जतीननं तुम्हाला पाठवलेल्या पत्रामुळे आमच्या मागे लागलेला पोलिसांचा ससेमिरा सुटला. त्यानंतर तुम्हाला भेटायला येण्याचा विचार मनात आला, तरी मनाची तयारी होत नव्हती. बाबांची तब्येत बिघडली. ते तो आघात सहन करू शकले नाहीत. अजूनही पूर्ण बरे झाले नाहीत. वसुधा म्हणाली, मध्ये बराच काळ गेला. श्रीरंग, जतीनच्या मृत्यूचा फार मोठा धक्का सगळ्या कुटुंबाला बसला. माझी आई खूप दुखावली गेली आहे.
पण काळ साऱ्या दुःखावर औषध असतं. माझ्या दादाच्या सल्ल्यामुळे मी बँकेच्या परीक्षेची तयारी केली, पास झाले आणि येथे नोकरी करीत आहे. त्यामुळे मी पुष्कळ सावरले आहे. असो, जे झालं ते आता विसरायला हवं. तुम्ही कशासाठी आला होता? मॅडम मी श्रीरंग. मला मॅडम म्हणू नका, मला वसुधा म्हणा. ठीक आहे, ठीक आहे. मी एका संकुलात सदनिका विकत घ्यायची ठरवली आहे. त्यासाठी कर्ज मिळावे यास्तव इथे आलो. ठीक आहे, मी तुम्हाला सर्व गोष्टी समजून सांगते. कर्जाची पद्धत, लागणारे कागदपत्र याबद्दल सविस्तर सांगते. यानंतर बराच वेळ वसुधाने श्रीरंगला सर्व गोष्टी समजून सांगितल्या. वसुधा आणि शंतनू दोघे कामावर निघाले. तेवढ्यात अप्पासाहेब म्हणाले, वसुधा, दादा, एक मिनटं थांबा. सकाळी जतीनच्या बाबांचा सोपानरावांचा फोन आला होता. श्रीरंगने एक नवीन सदनिका विकत घेतली आहे. त्याच्या वास्तुशांतीच्या आमंत्रणासाठी आज संध्याकाळी ते येत आहेत. तुम्ही दोघे संध्याकाळी वेळेवर या, उशीर करू नका. वसुधा म्हणाली, आप्पा, श्रीरंग माझ्या बँकेतच कर्जासाठी आले होते. त्यांना मी कर्ज मंजूर करून दिले, म्हणून बहुधा ते आमंत्रण देण्यासाठी येत असतील. संध्याकाळी 6 वाजता जतीनचे बाबा, आई आणि श्रीरंग आले. तोपर्यंत वसुधा आणि शंतनू आले होते. सोपानराव म्हणाले, आप्पासाहेब, आज दोन कार्य घेऊन आम्ही आलो आहोत. श्रीरंगने गोपाळ संकुलात नवीन सदनिका विकत घेतली आहे. पुढच्या रविवारी त्या घराची वास्तुशांती करायचं योजलं आहे. त्या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आग्रहाचं आमंत्रण द्यायला आम्ही आलो आहोत. सदर सदनिकासाठी पैसे उभे करण्यासाठी श्रीरंग वसुधाच्या बँकेत गेला होता. तिने खूप मदत केली हो. होय, वसुधाने सकाळीच सांगितलं, आप्पा म्हणाले. श्रीरंग, आमच्या शुभेच्छा आहेत, आम्ही जरूर येऊ. आप्पासाहेब, श्रीरंगने घर घेतलं, आता वास्तुशांतीनंतर गृहप्रवेश होईल, पण अजून त्याने गृहलक्ष्मी आणली नाही, सोपानराव म्हणाले. सोपानराव, काळजी करू नका, तुम्ही प्रयत्न सुरू करा, गृहलक्ष्मी येण्यास वेळ लागणार नाही, आप्पा म्हणाले. आप्पासाहेब, त्या संबंधातच बोलायला आम्ही आलो आहोत. वसुधा आमची सून म्हणून येणार होती, परंतु दुर्दैवाने ते कार्य पूर्ण होऊ शकले नाही. आता आम्हा उभयतांची आणि श्रीरंगची इच्छा आहे की वसुधा आमच्या घरात श्रीरंगची पत्नी आणि आमची सून म्हणून यावी. तशी मागणी करायला आम्ही आप्पासाहेब तुमच्याकडे आलो आहोत. सगळे एकदम गडबडले. वसुधाच्या मुखातून एकदम शब्द बाहेर पडले, काय?
ती एकदम उभी राहिली. अशा प्रस्तावाची तिने अपेक्षा केली नव्हती. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. वसुधा, आमच्या मनातला प्रस्ताव आम्ही समोर ठेवला आहे. तू विचार कर. तू जो निर्णय घेशील तो आम्ही मान्य करू, जतीनची आई म्हणाली. उभी राहिलेली वसुधा शांतपणे कोचावर बसली. सर्वांच्या लक्षात आले की ते विचार करीत आहे. त्यामुळे सगळेच तिच्या उत्तराची वाट पाहत होते. आई, बाबा, तुमच्या भावना मी समजू शकते. जी दुःखद घटना घडली त्याचा आघात आपल्या सर्वांवर झाला. मी त्या आघातातून अजून पूर्ण सावरू शकले नाही. जतीन आणि मला मोकळेपणे एकमेकाशी बोलायची संधी मिळाली नाही. त्यामुळे त्यांच्या स्वभावाविषयी, त्यांच्या मनातील काही समस्यांविषयी मला काही समजू शकलं नाही. पण त्यांचं पत्र वाचलं, त्यांच्या मनाचा मोठेपणा मला भावला. तुम्ही साऱ्यांनी ते पत्र वाचलं. माझं आयुष्य होरपळून जाऊ नये म्हणून त्यांना वाटलं. माझ्या सुखासाठी त्यांनी आपलं आयुष्य संपवलं. आई, बाबा, ज्या माणसानं माझ्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं त्याला मी कसं विसरू? आमचा विवाह झाला नाही म्हणून काय झालं? विवाह न होताच मला वैधव्य प्राप्त झालं असं मी समजते. त्यामुळे मी दुसरा कोणताही विचार करू शकत नाही. मला आई बाबा क्षमा करा. वसुधाच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. तिला पुढे बोलता येईना. जतीनची आई उठली आणि वसुधाच्या शेजारी बसली. तिच्या पाठीवर तिने हात ठेवला आणि आपल्या पदरानं तिने वसुधाचे डोळे पुसले. त्या प्रेमळ स्पर्शाने वसुधा गहिवरली आणि तिने श्रीरंगच्या आईच्या खांद्यावर आपलं डोकं टेकलं. वसुधा बेटा, शांत हो. तुझी मानसिक स्थिती मी समजू शकते. पण बेटा, भावनेच्या आहारी जाऊन आपण कोणताही निर्णय घेऊ नये. जतीनने भावनेच्या भरात निर्णय घेतला आणि आपण सगळेच त्याचा आघात सहन करीत आहोत. त्याने सत्य परिस्थिती सांगितली असती तर कदाचित कुठलाही आघात न होता आपण हळुवारपणे तुला मुक्त करू शकलो असतो. पण तसं झालं नाही. जतीनने त्याच्या पत्रात लिहिलं की तुला त्याने बंधनातून मुक्त केलं आहे. तू आयुष्य मुक्तपणे आणि आनंदात जगावे अशी त्याने इच्छा व्यक्त केली आहे. त्या इच्छेचा आदर करायला हवा ना? तू शांतपणे विचार कर. जतीनच्या जाण्याचा झालेला आघात त्याचे बाबा सहन करू शकले नाहीत. त्यांची शारीरिक आणि मानसिक स्थिती खूपच वाईट झाली आहे. आम्ही कितीतरी दिवस श्रीरंगच्या मागे लागलो होतो की विवाह कर, विवाह कर. सून आली की बाबांची तब्येत सुधारायला मदत होईल. पण नवीन घर घेतल्यावर बघू असं त्याने गेल्या वर्षी आम्हाला सांगितलं.
हे नवीन घर घेतल्यावर त्यानं तुझं नाव सांगितलं. म्हणाला, वसुधाचा स्वभाव, तिची जिद्द, या सर्व प्रसंगातून तिने ठामपणे उभे राहणे या गोष्टी मला आवडल्या, मनाला भावल्या. तुम्ही माझ्यासाठी प्रस्ताव द्या. आम्हा दोघांना प्रस्ताव आवडला आणि तो प्रस्ताव ऐकल्यावर बाबांची कळी खुलली. एकदम प्रसन्न वाटायला लागलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही आलो. तू होकार दिलास तर आपल्या दोन्ही कुटुंबात पुन्हा आनंदाचं वातावरण निर्माण होईल. झालेल्या घटनांमुळे सारे आयुष्य निराशेच्या मनस्थिती घालवायचं की नव्या उमेदीने आयुष्याला सामोरं जायचं हे तुला ठरवायचं आहे. मी तुझ्या निर्णयाची वाट पाहते. त्या उठून उभ्या राहिल्या. वसुधाने एकदम त्यांचा हात पकडला आणि आपले डोके त्यांच्या हातावर टेकवले. आई देखील वसुधाच्या डोक्यावर हळुवारपणे हात फिरवीत राहिली. थोड्या वेळाने वसुधा शांतपणे उठली. शेजारी बसलेल्या आपल्या आईला तिने मिठी मारली. थोडा वेळ ती आईच्या मिठीत होती. दोघींची काय नजरानजर झाली कोणाला कळलं नाही. वसुधा वळली. समोर बसलेल्या श्रीरंगला म्हणाली, श्रीरंग, तुम्ही बँकेत घेऊन आलेला प्रस्ताव मी मंजूर केला होता. आता तुम्ही आणलेला हा दुसरा प्रस्तावही मी मान्य करीत आहे. हो, सारे एकदम आनंदित झाले. सारे वातावरण प्रफुल्लित झाले. धन्यवाद.